नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता आमिर डांगे रील स्टार. मित्रांनो, आपला 2 दिवस झाला प्रवास चालू आहे. मित्रांनो, काल आपण 14 तासात 15 तासामध्ये आपण 70 किलोमीटर अंतर तोडलं होतं. पण सकाळपासून आपण 6 वाजता उठून प्रवास चालू होता. पण आपल्याला आज आणि टोल नाक्यावर हे आहे ना, खेड शिवारच्या टोल नाक्यावर असतो, आपल्याला आज 18 तास लागले मित्रांनो. 18 तास लागले म्हणजे आज थोडा पाय दुखत होता आणि खालचं पायाचे थोडे सालटे निघले होते, त्यामुळे लोकांनी जरा मदत केली किंवा प्रत्येकानं जेवण खाणं पाणी बिणी भरपूर सहकार्य केलं. सर्वांचा धन्यवाद म्हणतो. आणि आत्ता मी कमी कमी आत्ता एक 12 सव्वा बाराच्या आसपास मी टोल नाक्यावर इथं पोहोचलो आणि साईडला गाडी घेऊन असं गाडीमध्ये आराम करत होतो. तर दादांचा कॉल आला. दादा आज आपल्या समोर आले तेवढ्या लांबून. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा, किती वाजता निघला असता?
आम्ही आत्ता मी खेड शिवापूरला आत्ता आलो. तसं आम्ही याला होतो, मी खेड मंचरला होतो. पण तुमचा मला अपडेट आली, मित्रांनी सांगितलं की दादा टोलनाक्यावर आलेले आहेत. तर म्हणलं किती वाजू द्या, आपण जाऊ आणि भेटून घेऊ. त्यासाठी तुम्हाला भेटायला आलो. सकाळचा प्रवास आमचं ठरलं होतं की जर तुमच्यासोबतच बकासूरपर्यंत विजिट करावी असा आमचा सर्वांचा एक विचार होता. त्यामुळे म्हणलं तुमची विचारपूस करूया, काय तब्येत पाणी, त्यासाठी आलो होतो खास.
दादा, तुमच्या आशीर्वादाने सर्व माझं ठीक आहे. पण कसं वाटतंय, आज मी एवढ्या लांबून चालत आलोय, खराबसनं 2 दिवस अंतर आहे, काय वाटतंय सांगा की?
नाही वाटतंय त्यापेक्षा ना आनंद तर खूपच आहे. सर्व चाहत्यांच्या आणि आपल्या देवाची एक थोड्या अंतराने बारी सुटली आणि आज पहिला नंबर आला होता. आणि ते तुम्ही ते सिद्ध करणार होते की तुम्ही चालत जाणार होते. पण जरी हा बकासूर हा देवच आहे आणि तो हरला तरी किंग आहे आणि जिंकला तरी हा तो किंगच राहणार आहे महाराष्ट्राचा. महिलांच्यावर, सर्व माता भगिनींच्यावर त्या बैलाने सर्वांना वेड लावलं. बैलगाडी क्षेत्र ज्या मोठ्या प्रमाणात माहीत झालं असा हा बकासूर. आणि अभिमान आहे आम्हाला. आम्ही दायरीमध्ये राहतो. आमचा पिंट्या रुद्र ग्रुप हा कंटिन्यू बकासूरला सपोर्ट असतो आणि त्याच्यामुळं बकासूरसाठी तुम्ही आमच्या भागामध्ये येत आहे, तुमचं प्रथमतः स्वागत आहे. तुम्हाला आम्ही तर छोटेच लोक आहे, काय अडचण लागली तर आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे. आणि तुम्ही जे आत्ता 2-3 दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्राला सोशल मीडियावर भावूक करून ठेवलं आहे की ते असं इतकं वाईट वाटतं तुमच्याकडे पाहिलं की, पण ही जिद्द आणि तो दिलेला शब्द तुम्ही पाळलेला आहे, त्याच्याबद्दल 100% तुमच्यासाठी आमचा सलाम आहे. आणि तुमच्यासारखी माणसं बैलावर जनावरावर प्रेम करणारी त्या जगामध्ये कमीच भेटतात. आणि इथून पुढं तुमचा आदर्श घेऊन आमच्यासारखे पण बरेच जण, आम्ही बैल वगैरे पाळतो, आमची गाड्याची बैल आहेत, पण तुमच्यासारखा वेडा माणूस मी आत्तापर्यंत पाहिला नाही.
आणि हे प्रेम तुमचं वेगळंच आहे, जगात सर्वात वेगळं प्रेम आहे तुमचं बकासूरवर.
धन्यवाद दादा, माझ्याबद्दल दोन शब्द बोला. दादा, आज भरपूर जणांचे मला कॉल येतात, सहकार्य मी एक जण म्हणजे रिसिव्ह कुठलाच म्हणजे असं प्रत्येकाचा कॉल रिसिव्ह करतो का तर ज्यांनी मला एवढं प्रेम दिले ते माझ्यासाठी कॉल करतात. जर मी काही काहींचे कॉल जर नाही तर ते नाराज होतात की माझी खूप काळजी अख्ख्या महाराष्ट्राला लागलेली आहे. आमिर डांगे तुम्ही कुठं शिकालाय, मला सेकंदाला कॉल येतात सर्वांचा. मला ज्यांचा मी कॉल उचलला नसेल तुमच्याकडनं माफी मागतो का तर मला चार्जिंगची सोय नाहीये, गाडीमध्ये बी एवढं चार्जिंग होत नाहीये का तर मला 5 ते 6% सगळा खेळ चालू आहे चार्जिंगचा. आता दादांनी मला हॉटेलवर इथं थांबवलं गेलंय, त्यांनी खरं गारवा हॉटेल आहे, त्यांनी मला इथं थांबवलं, त्यांनी टोल नाक्यावर आणले की म्हणलं मग मी आज गाडी झोपणे, सकाळी मला लवकर 4 वाजता रवाना व्हायचं आहे. जेवढं जेवढं लवकर का तर उद्या चला भरपूर गर्दी होणार आहे, भरपूर जण मला लोक भेटा, प्रत्येकाला भेटून जायचं. मला असं कुठल्याही माझ्या फॅनला नाराज करायचं नाहीये. आज बरोबर आज वारकरी, आज मला वारकरी सोडून मला आज भेटायला आले होते, खूप धन्यवाद. आज वारकरी तिकडे चालले आहेत आणि मी माझ्या विठ्ठलाकडे चाललोय. आज तिथून लोकांनी मला खूप जणांनी पैसे पाठवलं, त्यांना माहिती की आमिर डांगेची काय परिस्थिती आहे, आपण दिल्यावर काय आमिर डांगेला काय फरक पडेल. मी खरोखर त्यांचा सर्वांचा आभार मानतो आणि दादा तुम्ही इथपात्र एवढ्या रात्री आला, मी तुमचा मनापासून आभार मानतो.
आनंद आहे आम्हाला तुम्ही एवढ्या पावसाचं म्हणजे जशी वारी तिकडे चालली तशी बैलगाडी क्षेत्रातील आपल्या विठ्ठलाला भेटायला आपला एक भाविक भक्त चाललेला आहे आणि त्याच्यासाठी आमचा पूर्णपणे तुम्हाला सपोर्ट आहे, पाठिंबा आहे. आमची बी सेवा त्या माऊलीला घडू द्या आणि तुमचा चांगला प्रवास सुखाचा होऊ द्या. मित्रांनी मला सांगितलं की दादा टोलनाक्यावर आलाय, राहण्याची सोय चालली. मी दादा तेवढंच सांगितलं, तुम्ही जावा बघा कुठं राहतायत का नाही तर हॉटेल करा, काय असेल ते सगळं आपण पाहू. म्हणजे एवढा जीव महाराष्ट्राने तुमच्यावर लावलाय, त्या एका बैलांची किमया बकासूर द्या जो आपला सर्वांचा देव आहे, त्यांनी जे भूतन भविष्य घडवलंय ना, पुन्हा असा बैल होणे नाही हीच आमची इच्छा आहे. पुन्हा बैलांनी प्रथम क्रमांकामध्येच कंटिन्यू राहावं आणि आमचा सर्व सपोर्ट आहे त्यांच्या पाठीमागं. दादा तुम्हालाही शुभेच्छा पुढील कार्यासाठी.
धन्यवाद दादा, माझ्या चॅनलला आणि मला दोन शब्द बोलले, तुमच्या मनापासून धन्यवाद. सर्व तुम्ही माझे माझे भाऊच आहेत आणि दादा सर्वांचं तुम्ही आले, तुमचं कौतुक केलं पाहिजे का एवढ्या रात्री मला तुम्ही भेटायला आला का तुम्ही गाडीत झोपलेलो, ज्येष्ठ आता झोप लागणारच होती माझी गाडीमध्ये.
आता काल तुमची डेली अपडेट पाहिली मी, तुमचा पेज जसं मला तेव्हा कळलं तेव्हा मी तुमच्या इन्स्टा पेजला वगैरे फॉलो केलं.
का तर
म्हणजे डेलीची अपडेट तुमची 3-4 दिवसात काय भेटती हे मी कधीच कुणाचं पाहत नाही एवढं सोशल मीडियामध्ये असून पण तुमची डेलीची अपडेट तासा 2 तासाला तुमची पाहत असतोय आणि तुम्ही जे अपडेट देता ना त्याने आमचं समाधान होतं. आमचा माणूस सुखरूप आहे आणि चांगला चाललेला आहे. असेच अपडेट द्या उद्यापर्यंत आणि इथून पुढे तुमच्या आम्ही संपर्कात राहू.
धन्यवाद. मित्रांनो, आज लय जणांचे कॉल आले, आज भरपूर जण रडत होते. मित्रांनो, किती जणांनी आज मला व्हिडिओ कॉल केलाय, व्हिडिओ माझ्या बहिणीने, माझ्या माझ्या माता बहिणींनी आज खूप मला व्हिडिओ कॉल करून खूप रडल्या की मला आज खरोखर माझ्या डोळ्यात अश्रू बी आलं. मगाशी माझा लेच पाय दुखत होता.
जे होतंय ते चांगलंच होणार आहे सगळं. तुम्ही जे बोललेले शब्द पूर्ण करणार आहे आणि असंच तुम्ही आत्ता रडताय, सगळे गर्व तुमच्या व्हिडिओ पाहून सगळ्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू येतातच, सगळ्यांनाही वाईट वाटतंच, तुम्ही एवढी मेहनत करताय, सगळ्या गोष्टी करताय, पण जे होणार आहे चांगलं होणार आहे आणि तुम्ही जो निर्णय घेतलाय त्याच्या मागे सदैव आम्ही सगळेजण आहेतच.
धन्यवाद दादा.
काळजी घ्या फक्त तुमची.
हो दादा, काय जे आहे उद्या फक्त काही क्षण राहिला मित्रांनो, आपल्या देवापाशी आपल्या विठ्ठलापाशी पोहोचायचा. उद्या दुपारपर्यंत 2 ते 3 वाजेपर्यंत मी पोहोचेन, का तर उद्या भरपूर गर्दी होणार आहे भेटायला आणि भरपूर जण लोक येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यामुळे लवकर मी निघणार, जेवढा मला प्रवास होईल. आता उद्या थोडं एवढं फास्ट चालून चालणार नाही, का तर पायाला फोड आल्यात, त्यामुळे मला दमानं चालावं लागेल. पहिला दिवस चांगला गेला, दुसरा पण दिवस चांगला गेला, पण उद्या अंतिम दिवस आहे, म्हणजे उद्या लास्टचा दिवस आहे. मी आपल्या विठ्ठलापाशी आहे. तुम्ही सर्वांनी येण्याचा प्रयत्न करा आणि सर्वांनी सपोर्ट करा. मी येतोय, तुम्ही पण या. दादा, माया पात्रीत आला, तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद.